तर बघणाऱ्यांना बघू शकता अं, मंगळवार आहे आज कारण दादा घरी बोकडाच्या मटणाचं नियोजन आहे. तर मटण घ्यायला आलो तू एक किलो घेतले तिघात आमच्या. अं, आज मटण एन्जॉय करूया. ओके.
तुलाच घातला मी काल ड्रेस
तर बोल. कालचा ड्रेस घातलो म्हणजे माझं घर नाही रे भाऊ इथं.
बरं ठीक आहे माझं बी इथं घर नाही चल ठीक आहे चल बोल.
कळलं का? कालचा ड्रेस घातलं म्हणजे काय रे? हा?
हे घर लोकांचं आहे का?
अरे हे घर आपलंच आहे पण म्हणतोय मी आता.
मग इथं हे इकडे आहे जरासं.
वॉशिंग मशीन मध्येच धुले ती योग इथं वॉशिंग मशीन आहे.
आपल्याला का हाताने धुवायची गरज आहे का?
माहिती आहे. पण ह्याला म्हणतोय रे तेच घातली ती म्हणजे मी तिकडून घेऊन आलोय कमी कपडे.
चालते आपल्या हिशेबाला ते कट कर.
ते तर विषय ना तिथं टाकायचं ना.
माय मग म्हणला व्हिडिओ मध्ये.
आजचं ब्लॉग डिफरंट असणार आहे. आज करणार Saggy भाजी सातारा पॅटर्न.
भाजी कुठली ह्याची टमाट्याची?
बकऱ्याची मटन
बकऱ्याचे रे
मटण करणार आहे आता आपण अं, सांगोला पॅटर्न.
त्याच्यामध्ये असणार सुक्कं मटन अजून
असं मटण
मिठाचं पाणी.
ग्रेव्ही मिठाचं पाणी अजून काय असणार आहे?
सुकी भाजी
तीन आयटम असणार आहे मिठाचं पाणी अं, रस्सा आणि सुक्कं मटण. तर स्टेट येऊन बघत राहू आता आम्ही कसं करणार आहे. तर आमच्या किचनकडे तुम्ही दुर्लक्ष करा का बरं आमच्या घरी कोण नाही आता.
म्हणून एवढा पसारा पडलाय.
हां. तर विशालनं कोथिंबीर कांदा आणि खोबरं चिरायला घेतले. आता ती वाटण करूया आपण मिक्सरमध्ये. तर घरी लाईट नव्हती म्हणून इन्व्हर्टरवर मिक्सर करायला लागलोय. तर आता जेवायला बसलोय.
आय होप हे तरी चांगली झाली असणार भाजी. काय कालवण. कारण की दोन्ही तिन्ही आमचं तिन्ही सगळे म्हणून ब्लॉग कंटिन्यू नाही केला.
हा. तर जेवण करून मट्टा प्यायला आलोय. सॉरी ताक प्यायला आलोय. तर तर झोप लागलेली मला. गॉगल घालून झोपलेलो. दादानं ओळखलं.
गॉगल घालून नाव झालं ते तर सांग. गॉगल घालून.
स्टुडिओमध्ये बॅन आहे झोपणं नाही का? तर आता काम चालू आहे. आज जास्तच खाल्लं रे त्यामुळे झोप लागायला लागली.
असं
दादा ग बस त्यांना करू दे आता काय करायचं ते.
अरे यार.
आता दीड किलोची बिर्याणी करायला लागलाय आता दीपक.
म्हणजे ते ते मॅरिनेट करून आंबट होतं सगळं ते. आताच आम्ही ती सगळी आंबट भाजी
भैया
तर कुणाचा पण नाद करा पण आमच्या पोरांचा नाद कुणी सुद्धा करू नये. सकाळी एक किलो मटण वाया वाया म्हणण्यापेक्षा दाबून खाल्ले बेचव लागलं आम्हाला. पण अं,
बेच म्हणजे बनलं नाही आपल्याकडून व्यवस्थित.
हा.
तरी आम्ही हार मानले नाही.
तरी
परत दीड किलो दोन किलो चिकन आणलंय. परत आपण त्याची बिर्याणी बनवतोय. बघूयात कशी होती काय होती.
आणि आचार्य आता दीपक आहे आपला.
आता मी बनेला माझ्या हाताना.
तर आता चिकन तर व्यवस्थित होऊ दे.
हा.
काय करायला लागलाय चिकन बिर्याणी आणि चिकन दम चिकन दम बिर्याणी करायला लागलाय.
दम बिर्याणी. चिकन दम बिर्याणी.
दम तर बघा येतात किती. एवढं सकाळी बिघडून सुद्धा आता दम बिर्याणी करायला लागलाय. तर
दम लागतोय दम बिर्याणी बनवायला.
ओके. स्टेडियम होतोय बघूया नीट. आणि आता जर खाताना असं वा असं यायला पाहिजे. आणि सकाळी मान खाली घालून खाल्लंय.
नाही होईल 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 काय ना काय थोडा तरी लागल थोडं थोडी चव तरी लागल काय ना काय
हम्म. काय? नाही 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 प्रॉपर चव पाहिजे थोडी चव नाही प्रॉपर चव पाहिजे आता हार मानली नाही भाऊ आम्ही आता आहे ना रे
थोडी चव नाही वा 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 असं म्हणलं पाहिजे
नाही नाही
आमचा एक डायलॉग फिक्स आहे वा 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 कोणता
हा वा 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 असं निघलंच पाहिजे तोंडात
वा वा वा
कशाला?
अरे
तर जोराई तयारी चालू आहे चिकन बिर्याणीची तर बिर्याणी करणार आहे आता आपण आणि बॅकअपसाठी जिरा राईस पण ठेवला इथं
म्हणजे जर सकाळच्या
तर आमचे इंजिनियर साहेब म्हणले सकाळसारखं काही चुकलं बिकलं तर बॅकअपसाठी राहू द्या काहीतरी हाय का ना दादा आम्ही किचन पासून चार हात लांब आहे बघा चार हात लांब आहे आम्ही आम्ही फक्त रॉ मटेरियल म्हणजे कांदा टमाटे चिरायला आहे फक्त ते पण हा.
म्हणून बॅकअप साठी ठेवला तर तिकडून तिकडून काय करायचं ते करा कारण की कारण की सकाळी आमचा लई घाण झालाय म्हणून आमचा मूड हाफ झालाय आता या दोघांचं बघू मग नंतर जर यांचंही चुकलं तर आम्ही घरापासून चार हात डायरेक्ट बाहेर.
अच्छा घरा घरापासून चार हात लांब हा हा ती पण उद्या आता बळजबरी खायला लागणार ना.
डायरेक्ट बाहेर हॉटेलला जायचं आणि खायचं आणि यायचं आता बळजबरी खावंच लागणार आहे तुझं कुठे बाबा
हा. पार्टी टाइम आता जे काय झाले ते खाऊया ओके बस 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 लागल्यावर गेली जीत गए जीत गए एक नंबर क्वालिटी लागला नाही पहिला प्लॅन
पार्टी अरे पक्कड कुठे
संध्याकाळी संध्याकाळी आम्ही अर्ध पोट खाल्लंय पण मन पूर्ण भरलंय
तर सक्सेसफुल झालाय तर मस्त लागलं नाही का आता अजून पंधरा मिनिटं थांबूया आणि बिर्याणीच खाऊया स्टेडियम ओके तर दम बिर्याणीसाठी काय करायला लागलेत बघू शकताय दम द्यायला.
थांब थांब जातो तू करून जातो नेऊन तर घे चांगलं एकदा हात पुस त्याला हात पुस
दम द्यायला पीठ मळले मग मी असा दम दिला असतं की रे खेचतो का रे असा दम दिला असतं की मग मी जरा
हा जाऊ. ते तसं शिजत नाही ना
हसा ना रे जॉक मारला हसा हसा एवढं लेट हसू राहिले
अरे अरे लेट कर डाल
वा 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 काय वास यायला लागलाय आता वाटते काहीतरी जीवनात हासिल केलं आम्ही
खरंच चांगला असेल खरंच खरंच चांगला असेल
वा दीपक आचारी मला वाटलं आजचा लॉग इंटरेस्टेड नाही राहणार पण दीपकने इंटरेस्टेड केला आणि ट्रस्टेड पण केला इंटरेस्टेड पण केला आणि ट्रस्टेड पण केला
ट्रस्टेड बरं तुम्ही ट्राय करून बघा खरंच घरी तुमच्यासारखी बिर्याणी
हा तुमच्या तुमच्या जबाबदारीवर छान अशा प्रकारे बांगडी केली
बांगडी वाळून चालली टाक लवकर नंतर पाहिलं दवाखान्यात.
हम्म. तर आता तयार होईल आपली दम बिर्याणी थोड्याच मिनिटात
फायनली बिर्याणी झालेली आहे रेडी तर तुम्ही बघू शकता गाईस एवढा छानपैकी मस्तपैकी कुणी दिलं नाही यश आणलंय वाढून
ए वडून तसं काय सुद्धा करू नको
करण दादा
कुणी दिलं नाही यश आणलंय वाढून साऱ्या संकटांना गेलंय भिडून जिद्द होती म्हणून धावलंय करून वा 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 वा
आहाहाहा. वा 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 चला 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 चला
तू झालं का ना
मस्त झाली बिर्याणी नाही का दादा कशी झाली बिर्याणी
व्हेरी गुड व्हेरी छान मस्त.
अमोल दादा
मस्त मी खाल्ली नाही अजून
ओके ना तर आमच्या आचार्य दीपकने केली मॅगी आपली <laughs> बिर्याणी
मॅगी अरे भाऊ तीन तास लागले तीन तास.
आम्ही दोघं आयत्या बेळावर नागो बाय करण दादा आणि मी सगळी मेहनत अमोल दादाची आणि दीपकची तर बिर्याणी एन्जॉय करू ओके.